पुरे बिल्डिंगमध्ये लोकांना कैद करून आणायचे, त्यांना ठेवण्यापेक्षा त्यांना मारून टाकायचे. त्यांची काय मानसिकता होती लोकांची ती बघा. काय हे रक्त सांडले की काय ते. हा, आणि हे नाईन्टीन सेवन्टी फाय म्हणजे वि- विचार करा कधी घडलं आहे ते. आपला देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर ही घटना घडलेली आहे. स्वतःला आपण लकीच समजलं पाहिजे. दुसऱ्या बिल्डिंगमध्ये जाऊया जिथे बी बिल्डिंग होतं, तिथे काही सा- साहित्य वगैरे ठेवलं नाही. Let's see. कसे ठेवलं जायचं बघा त्यांना. जेल बनवलेलं आहे छोटं छोटं. विचार करा, स्वतःला एकाच्या अशा एका ह्याच्यामध्ये ठेवून काय परिस्थिती असेल, कुठले विचार मनात येतील तुमच्या पहिले. आणि ते पण काय लोक इथे, कारण ते तुमच्या विचाराशी सहमत नाही. हे बघा, रक्ताचे अजून सुद्धा डाग आहेत. आह.
किती स्कॅरी आहे बघा. मला फिरताना हे एक प्रकारची निगेटिव्ह वाईब्स येतात. कसे रूम बनवले बघा त्यांना ठेवण्यासाठी. पटतच नाही की एखादा व्यक्तीला तुमचे विचार पटत नाहीत किंवा ते तुमच्या अगेन्स्ट आहेत म्हणून तुम्हाला असं ठेवायचं. आणि एक सांगा ना, असे काय मानसिकता असेल, काय त्यांच्या मनात विचार आला असेल जो असं करतोय. आणि मी तुम्हाला थोड्या वेळाने त्यांचे फोटोसुद्धा दाखवले जे त्याच्यामध्ये आरोपी होते, ते नंतर मेले म्हणा, दोन हजार पंधरा, दोन हजार अठरा, पंधरा, तेरा अशा पद्धतीने ते मेलेले आहेत. तर त्यांचे फोटो बघाल तुम्ही, ऑब्व्हियसली त्यावेळी ते म्हातारीच आहेत, म्हणजे जे कोणी याच्यामध्ये ऑर्गनायझर होते म्हणा किंवा काय, काय काय मानसिकता आहे ती बघा की एखादा वरती नंबर दिलेत सेल्सला, एखादी विचारधारा लादण्यासाठी लोक कुठल्या लेवलपर्यंत जाऊ शकतात ते बघा. आणि कोण आहेत एकाच ह्याच्यातले. मला विचारसुद्धा करता येत नाही की हे किती पेनफुल असेल. कारण कोविडमध्ये जेव्हा मी दुबईवरून आलो होतो आणि आपल्या मुंबई बी एम सीच्या मार्फत त्यांनी एक एक हॉटेल चूज करा आणि तुम्ही तिथे राहा. ते सात दिवस जे काढले आहेत ना, त्या सात दिवसामध्ये जे हॉटेलवाले होते त्यांना कुठले नियम नव्हते आणि जेवण एवढं थर्ड क्लास आणि राहायचे म्हणजे मी अशी विंडो अशी विंडो बघण्यासाठी आतुरलेलो होतो की कधी एकदा ते ऊन बघतो. तर ते सात दिवस कसे काढले आहेत एकदम ड्रॅमॅटिक. त्याच्यावरून मी हे अपेक्षा करू शकतो की इथे तर तिथे तर मला माहिती होतं की सात दिवसात नाही झालं तरी माझी मेडिकल टेस्ट होईल आणि त्याच्यानंतर पाहिजे तर ते ठेवतील. हा, भले मी दुबईवरून निगेटिव्ह मेडिकल टेस्ट घेऊन आलेलो. हां, नेक्स्ट लेवल आहे भाई, विचारच नाही करत लोक कुठल्या लेवलला जातात ते बघा. इथे सुद्धा खेळ ठोकून ठेवल्यात, म्हणजे प्रत्येक ठिकाणी त्यांना हे करण्यासाठी ठेवले होते तशा पद्धती. सांगायचं तात्पर्य काय, आपले विचार पटत नाही आणि म्हणून एखाद्यावरती ते लादणं हे तर चुकीचं आहे. तुमचे विचार तुम्हाला पटतात तर तुम्ही ते करून दाखवा, जेणेकरून लोक तुम्हाला फॉलो करतील. पण तुम्ही ते लादण्याचा प्रयत्न करू नका. पण तुम्ही बघितलं असेल भारतामध्ये काय चालतं, आपल्या आपलीच लोकं घराघरामध्ये सुद्धा, माझ्यामध्ये पण, मला पण तो अनुभव आलेला किंवा माझ्याकडून पण तशा निगेटिव्ह गोष्टी घडलेल्या आहेत की मला माझ्या भावाचं मत नाही पटलं म्हणून किंवा कोणाचं इतरांचं मत नाही पटलं म्हणून मी तो विरोधी आहे असं मी समजायचो अगोदर. ऑब्व्हियसली त्यावेळी तेवढी वैचारिक लेवल नव्हती. तर माझं म्हणणं एवढंच आहे की तुमची वैचारिक लेवल वाढते. जसं मला लेट समजलं, तुम्हाला लेट समजू नये की आपण एकामेका हे लीडर्स होते त्यावेळेचे. कंबुचा बोलायचं, कंबुचा नाही. हे आरोपी भरपूर शिकण्यासारखं आहे. कारण म्हणतात ना, दुसऱ्याचं जळ घर जळताना आपल्याला त्याच्यापासून कसं वाचवता येईल किंवा तसं जळू नये किंवा दुसऱ्याचं नुकसान बघताना आपलं कसं नुकसान होणार नाही यासाठी प्रिकॉशन. या सगळ्या गोष्टीमधून तर मला एकच समजतं आहे की एखादी पॉलिटिकल विचारधारा कट्टरपंथी किती घातक असते याचे उदाहरण आहे ते. पण तरी पण मी इकडच्या लोकांमध्ये असा राग बघितला नाही आहे. ते लोक एकत्र राहतात आहे किंवा कोण त्या विषयाबद्दल चर्चा करताना पण बघितलं नाही. जसं आपल्याकडे कट्ट्या कट्ट्यावरती पॉलिटिक्सच्या काय ना काहीतरी कुठल्या गोष्टी छेडल्या की लगेच बोलत जातात.